नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मेटकरी. आपल्या मेंढपाळ जीवन यूट्यूब पेजवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आज आपण जाणून घेणार आहे की सिद्राम मेटकरी यांची आजची दिवसभराची कहाणी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार.
नमस्कार.
ही आता पावसा पाण्यात तुमचा हाल ही होत असतील ही मामा.
लय होत्यात अहो हाल, पावसा पाण्याचं लय हाल होत्यात.
हां.
हम्म.
म्हणजे आता पावसातून तुम्ही ह्या वाचण्यासाठी काय करता असं म्हणजे?
आई कागद आणलाय शंभर रुपयाचा पंढरपुरावरनं.
हां.
म्हणून ही पाऊस आला तर असा कांबरून घ्यायचा बघा, हे असा कांबरून.
हां.
म्हणून आता पाऊस पाऊस आला का कांबरून घ्यायचा आणि पाऊस उघडला का परत असा खिशात घालायचा. ही खिसा चायनाचा लावलेला खिसा ही.
हां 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 हा किती वाजल्यापासून पाऊस चालू आहे काय सकाळपासून?
आज सकाळ धरणं एक एक वाजता पाऊस चालू झाला.
हां.
आता मेंढरा उठले तर हाल, आता मेंढर वाटेने इकडे तकडे जाते, त्याचा घरी जाऊन बुसकाट घालायचा आता पाऊस उघडल्यावर.
हम्म, बुसकाट म्हणजे काय, मुरगास काय?
हा, मुरगास केलाय आता म- एक दोन चार बॅगा मुरगास केलंय मकज.
हम्म.
त्याचा संध्याकाळी गेल्यावर घालायचं.
हम्म. म्हणजे आता मुर्गा आता मेंढर काय शेड मध्ये असते ती आपली का?
नाही ना, शेड मध्ये आहे ते, शेड मध्येच मेंढरा आहे ती.
हम्म, शेड मध्ये वे.
हम्म.
म्हणजे निवारा केलाय म्हणायचं त्यासनी.
शेड हा, निवारा केलाय आता.
म्हणजे आता माळाला काय हिंडाय झालंय का?
हे ह्या बारीन पाऊस लवकर पडल्यामुळे आता पाऊस हिंडाय भरपूर उठले, पण पाऊस आता काय हिंडू दिना झालाय आता मेंढरा.
हम्म, ही कोणता पाऊस म्हणायची आता?
या दहा मिरुग आता मिरगाचा पाऊस आहे आता ही.
हा हा.
हं.
म्हणजे पहिला पडत होता मिरगाला का?
पहिल्या दहा पाऊ दहा वर्षापूर्वी पाऊस आता पहिल्यांदाच पडायला लागलाय मिरगाला पाऊस, नाही तर ह्याच्या आधी पाऊस नव्हता.
म्हणजे म्हणजे दहा वर्षात ना आता पहिल्यांदा पडलाय म्हणायचं पाऊस ह्यो.
हा,
म्हणजे दहा वर्ष काय पाऊस मिरगाला नव्हता असं, म्हणजे कधी पडेल आणि कधी नाही असं होय म्हणजे दुष्काळ होता म्हणायचं.
नव्हता. हा, दुष्काळ होता.
आता उन्हाळ्यात तुम्ही कसं कसं दिवस काढलं होतं काय?
उन्हाळ्यात अं, चिलारी शेंगा चारून दिवस काढलं होतं.
चिल्लर शेंगा, दुसरं काय खाद्य?
आज दुसरं मक्काचा ही मुरगास ही करूनच अं, का दिवस काढलं होतं, मक्काचा मुरगास करूनच.
मक्काचा मुरगा असेल.
हम्म.
मग मेंढर काय परवडते ते का?
मेंढरा परवडते ते आपली लोका लोकांची ती करायचं, ते स्वतःच करायचं म्हणून ते बी परवडते ती.
हम्म, म्हणजे स्वतःच करायचं म्हणून परवडते म्हणायचे.
हा
म्हणजे लोकांच्यात जे काम करायचं ते तुम्ही असं मेंढर राखता म्हणायचं.
हा, म्हणून मेंढर राखतोय. आणि वाढ परंपरा आली हो, आ- इकडे बस नाही, बंद करून चालत नाही.
हा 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 हा.
वाढ वाढला बसून मेंढर आले ती माणसं.
म्हणजे तुम्ही तुम्ही किती वर्षापासून मेंढर राखताय काय म्हणजे असं?
मग मी बारका असल्यापासून मेंढर राखतोय अहो, आजोबापासून मेंढर राखत आलो या.
हम्म. हा, म्हणजे किती वय झालंय तुमचं आता?
माझं वय आता पस्तीस चाळीस वय झालंय आता.
हम्म. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे आपल्याला कमेंट करून सांगा. आणि इथून पुढे तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ पाहिजे हे हे देखील तुम्ही आपल्याला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांबरोबर आपला व्हिडिओ शेअर करा.